नमस्कार, Priyanka's Food Corner मध्ये आपलं स्वागत आहे. आपण नेहमी नवनवीन पदार्थाची भजी ट्राय करतच असतो. तसंच मी आज एक नवीन पदार्थाची भजी घेऊन आली आहे, ती म्हणजे दोडक्याची भजी. याला आपण पारसी दोडका किंवा गिलके असेही म्हणतो किंवा काही भागामध्ये याला बिना शिराचे दोडके असेही म्हटलं जातं. ही भजी खायला खूप चविष्ट लागतात. चला तर मग थोडासाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी इथे एकदम ताजे असे दोन दोडके घेतलेले आहेत. दोडके मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. भजी तयार करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम दोडक्याचा मागचा भाग आणि पुढचा भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि दोडक्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. आणि एका खिसणीच्या मदतीने आपल्याला दोडक्याचा वरचा भाग पूर्ण काढून घ्यायचा आहे. आपण पाहू शकतो दोडक्याचा वरचा भाग व्यवस्थित आपण काढून घेतलेला आहे. असाच सगळ्या दोडक्यांचा आपण व्यवस्थित वरचा भाग काढून घ्यायचा आहे आणि यानंतर या दोडक्याचे आपल्याला एकदम बारीक छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण व्यवस्थित बारीक छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण याचे अजून बारीकही तुकडे करू शकतो किंवा अजून मोठेही तुकडे करू शकतो. आता या दोडक्यांना आपल्याला एका बाउलमध्ये घालायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ, त्यासोबतच दीड चम्मच लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार थोडंसं कमी जास्त ठेवू शकतो. यानंतर थोडीशी हळद, त्यासोबतच एक चम्मच धने पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चम्मच लसण, ओवा आणि जिरे यांची कुटून तयार केलेली पेस्ट घालायची आहे. हे सगळे मसाले घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चार चम्मच बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर भज्यांना चांगला कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला एक चम्मच ज्वारीचं पीठ घालायचं आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आपण रेग्युलरच्या भज्यांसाठी जसं पीठ तयार करतो तसंच पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. पीठ तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे. सोड्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं कमी ठेवायचं आहे. सोड्याचं प्रमाण जर जास्त ठेवलं तर भजे आपले तेल पकडतात. सोडा पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल कडकडीत गरम झाल्यावर आपल्याला पिठामध्ये दोन चम्मच गरम तेल घालायचं आहे आणि तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे भजे तेलामध्ये सोडायचे आहेत. भजे सोडताना तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. कमी गरम तेलामध्ये जर आपण भजे सोडले तर भजे आपले तेल पितात. भजे आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडने कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत आणि आपले कुरकुरीत असे पारसी दोडक्यांचे किंवा गिलक्यांचे भजे तयार आहेत. खायला अतिशय चविष्ट लागतात आणि जेवढे चविष्ट लागतात तेवढे पौष्टिकही आहेत. आपण याला दह्यासोबत किंवा सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबतही सर्व करू शकतो आणि गरम गरम खायला तर खूप छान लागतात. रेसिपी आवडली असल्यास करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. Thank you.